स्मृति तेचि अवयव देखा अंगिक भाव तेथ लावण्याची ठेव अर्थशोभा. आपण आधीच्या ओव्यांमध्ये पाहिलं की आधी माऊली गणपतीच्या सौंदर्याचं वर्णन करतात, तेव्हा वेद म्हणजेच श्रुतीबद्दल बोलतात आणि आता ते स्मृतींबद्दल बोलत आहेत. आणि आता त्यासाठी त्यांनी गणपतीच्या अवयवांशी त्यांचा संबंध जोडलाय. माऊली किती चाणाक्ष आहेत. भारतीय संस्कृतीतील अगदी सुरुवातीपासूनच्या म्हणजे आद्यापासूनच्या ग्रंथांना सामावून घेत त्यांनी गीता ही ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून उलगडून दाखवली आहे. म्हणजे आजकाल आपण पाहतो की कोणत्याही विषयाच्या मुळाशी न जाता अगदी वरवर जुजबी माहितीच्या आधारे एखाद्या गोष्टीचं लोक विश्लेषण करतात. विशेषतः व्हॉट्सॲप किंवा फेसबुक सारख्या सोशल मीडियावर याचा प्रत्यय आपल्याला नेहमीच येत असतो. असे लोक स्वतःला विद्वान समजू लागतात किंवा मग लोकांकडूनच त्यांना विद्वान म्हणलं जाऊ लागतं. पण खरा विद्वान हा विषयाचा चौफेर पद्धतीने अभ्यास करतो, त्याचे वेगवेगळे पैलू समोर आणतो. या दृष्टीने माऊली किती चतुर आहेत हे लक्षात येतं. विश्लेषण करावं तर ते माऊलींनीच. माझ्या या मताशी आपणही जर का सहमत असाल तर कमेंटमध्ये माऊली असा शब्द लिहा. तर या ओवीत ते स्मृतींविषयी बोलत आहेत. स्मृती हा वैदिक वाङ्मयाचा दुसरा भाग आहे, म्हणून ही नेमकी भानगड तरी काय हे समजावून घेण्याचा प्रयत्न आधी करू. मात्र स्मृती आधी आपल्याला श्रुती म्हणजे काय हे पाहावं लागेल, कारण तो वैदिक वाङ्मयाचा पहिला भाग आहे. श्रुती स्मृती पुराणोक्त असं आपण एखादा विधी करताना पुरोहिताच्या मुखातून ऐकलेलं असेल. अनेकदा आपण जर का त्या विधीत सहभागी असलो तर पुरोहितामागे आपणही त्यांचा उच्चार करतो. व्यवस्थित पाहिलं तर याच क्रमाने माऊलींनी ओव्यांमध्येही रचना केली आहे. आधी वेद म्हणजे श्रुती, आता स्मृती आणि पुढे पुराण हे आपल्याही लक्षात येईल. श्रुती हा शब्द ऐकण्याशी संबंधित आहे. आपण श्रोता हा शब्द ऐकला असेलच. आकाशवाणीवर ऐकणाऱ्यांना श्रोते हो अशी साद घातली जाते. रेडिओवर सादर होणाऱ्या नाटिकांना नाटिका न म्हणता श्रुतिका असं म्हणतात. यावरून आपल्याला श्रुतीचा अर्थ थोड्याफार प्रमाणात का होईना कळला असेल. तर स्मृती हा शब्द लक्षात ठेवण्याशी संबंधित आहे, ज्याला आपण इंग्रजीत मेमरी असं म्हणतो. आठवण ठेवणे, लक्षात ठेवणे किंवा लक्षात राहणे. आपण जे ऐकतो ते जसंच्या तसं आपल्या आठवणीत राहीलच असं काही नसतं. काळानुसार आपल्या आठवणी धूसर होत जातात. काही वेळा त्यातले संदर्भ आपल्याकडून नकळत बदलले जातात, तर काही वेळा काळानुसार त्यांचे संदर्भ बदललेले असतात. त्यामुळे स्मृती श्रुतींपेक्षा कमी अधिकृत मानले जातात. म्हणजे जेवढे प्युअर श्रुतिग्रंथ असतात तेवढे प्युअर स्मृतिग्रंथ असतीलच असं नाही. तसं बघायला गेलं तर स्मृती या श्रुतींपासूनच प्रेरित आहेत, पण तरीही श्रुतींपेक्षा स्मृतींना कनिष्ठ दर्जा प्राप्त आहे. श्रुतिग्रंथांना सर्व काळ सत्य मानलं जातं.
म्हणून त्यातल्या विचाराला प्रमाण मानलं जातं. तसं स्मृतींबाबत असतंच असं नाही. श्रुती म्हणजेच वेद, ब्राह्मण आणि उपनिषद. इथे ब्राह्मण हा शब्द जातीशी संबंधित नाहीये, तर ते ग्रंथांशी संबंधित आहे. वेदांमध्ये ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद यांचा समावेश होतो, हे आपण आधी पाहिलंच आहे. आता स्मृतींमध्ये कशा कशाचा अंतर्भाव होतो यावर थोडी नजर टाकू. वेदांग, उपवेद, उपांग, दर्शने या चार प्रकारात स्मृतींचं वर्गीकरण केलं जातं. यातल्या उपवेदांमध्ये प्रामुख्याने चार उपवेद मानले जातात. धनुर्वेद, आयुर्वेद, अर्थशास्त्र आणि स्थानपत्यवेद. वेदांना आपण अपौरुषेय असं म्हणतो, म्हणजे ते मानवनिर्मित नाही तर ईश्वराने त्यांची निर्मिती केली आहे. त्यामुळे श्रुतींचा असा कोणी लेखक नाहीये. पण स्मृती या मानवनिर्मित असल्यानं त्या त्या स्मृतीच्या निर्माणकर्त्यांना त्यांच्या रचनाकाराचं क्रेडिट दिलं जातं. स्मृतींचे पवित्र ग्रंथ परंपरेने प्राचीन द्रष्टे अभ्यासू अशा ऋषीमुनींनी लिहिलेले आहेत. मात्र त्या त्या काळाच्या वेळ, परिस्थिती आणि धारणा यानुसार त्यांचं लिखाण झालंय. त्यामुळे सर्व समाजाला त्या सदोदित पूर्णतः अनुकूल व अनुरूप असतीलच असं नाहीये. हे मात्र इथं आपण ध्यानात घेणं आवश्यक आहे. कोणताही ग्रंथ किंवा पुस्तक हा त्या ग्रंथकारामुळे महान होत नाही, तर त्यात जो आशय मांडलाय, त्यात जो विचार सांगितलाय, त्यावरून या ग्रंथाचं महानत्व ठरतं. अगदी गीता आणि ज्ञानेश्वरीचं उदाहरण घेऊयात. गीता ही भगवान श्रीकृष्णाने सांगितली म्हणून ती महान होत नाही, तर त्यात जो विचार भगवंताने सांगितलाय, मनुष्याला जगण्यासाठी जे दिशादर्शन केलंय, त्यामुळे हा ग्रंथ आजवर संपूर्ण मानवजातीच्या कल्याणाकरता पुरून उरलाय. तीच गोष्ट ज्ञानेश्वरीची. माऊलींनी हरिपाठ लिहिला, चांगदेव पासष्टी लिहिली, अमृतानुभवासारखा अद्वितीय ग्रंथही माऊलींच्या दिव्य लेखणीतून उपजला आहे. या व्यतिरिक्तही अनेक स्फुट रचना माऊलींनी केल्या आहेत. मात्र ज्ञानेश्वरीबद्दल सर्वांच्या मनात जे स्थान आहे ते केवळ अद्वितीय. ज्ञानेश्वरांनंतरही अनेक संत आणि मोठमोठे लेखक मराठीत झालेत. मात्र आजही मराठीतील सर्वोत्तम ग्रंथ किंवा सर्वोत्तम पुस्तक म्हटलं की प्रथम स्थान मिळतं ते ज्ञानेश्वरीलाच. त्यात संपूर्ण जीवसृष्टीसाठी मागितलेलं दान, मानवाच्या उत्कर्षासाठीचा दाखवलेला मार्ग, यामुळे ज्ञानेश्वरी हा एक सार्वकालिक श्रेष्ठ ग्रंथ ठरतो. सांगायचा मुद्दा असा की ग्रंथातील आशय, विचार आणि त्याच्या मांडणीमुळे ग्रंथाला सौंदर्य मूल्य प्राप्त होतात. तसंच या स्मृती ग्रंथांमध्ये जे सिद्धांत किंवा तत्व सांगितलेले आहेत त्यामुळे त्या ग्रंथांचं सौंदर्य वाढलेलं आहे. तद्वतच हे ग्रंथच ज्या शरीराचे अवयव आहेत त्या शरीराला मग शोभा आल्याशिवाय राहणार आहे का? लावण्य ही सौंदर्यातील अतिशय महत्त्वाची उपमा आहे. अतिशय सुंदर स्त्रीला लावण्यवती असं संबोधलं जातं. इथे माऊली थेट त्या लावण्याचा उल्लेख करून थांबत नाहीत, तर लावण्याची ठेव असं म्हणतात. म्हणजे लावण्याची जणू खाणच या स्मृतींमुळे गणपती ठाई आली आहे आणि त्यामुळे हा गणेश फार सुंदर शोभतोय.
आज इतकंच. ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या ओवीमधून. तोपर्यंत रामकृष्ण हरी.